भूक लागत नसेल तर कोणता उपाय करावा या विषयाची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, आपण पाहतो की बऱ्याच जणांना खूप भूक लागते, बऱ्याच जणांना भूकसुद्धा लागत नाही. तर अशा वेळेस तुम्ही काय सेवन करावे ज्याने तुम्हाला भूक लागेल आणि तुमचे जेवण हे पोटभर होईल. तर मित्रांनो, तुम्ही डाळिंबाचे सेवन करायचे आहे आहारामध्ये. तुम्ही जर डाळिंबाचे सेवन केले तर याने काय होतं की आपल्याला एकदम टाईम टाईम भूकसुद्धा लागते आणि आपले खाल्लेले अन्न व्यवस्थित पचन होते. म्हणजेच तुम्हाला दररोज तुम्हाला आहारामध्ये किंवा तुम्ही जेवणानंतर एक डाळिंबाचे सेवन केले, अन्न पचन व्यवस्थित होईल आणि तुम्हाला टायमिंगमध्ये सुद्धा भूक लागते. याने काय होते की आपले अन्न व्यवस्थित पचन होते. जर तुम्ही नियमितपणे टायमिंगमध्ये जेवलात तर अन्न त्या वेळेमध्ये व्यवस्थित पचन होण्यासाठी मदत होते. तर भूक लागत नसेल तर डाळिंबाचे सेवन करावे. ही माहिती तुम्हाला जर आवडलेली असेल, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर या व्हिडिओला पाहून झाल्यानंतर तुम्ही बाकीचे चॅनलवर जे व्हिडिओज आहेत, तुम्हाला जी माहिती पाहिजे आहे ती नक्कीच तुम्ही पहा. व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला इतरही खूप सारे महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज मिळून जातील. Thank you.